ग्रहांची हालचाल आणि स्थिती माणसाच्या जीवनावर परिणाम करते. कुंडलीतील ग्रहांची स्थिती व्यक्तींच्या जीवनावर नोकरी व्यवसायापासून ते कौटुंबिक आणि प्रेमसंबंधांवर प्रभाव टाकते. ग्रहांच्या स्थितीमुळे व्यक्तींच्या आरोग्यावरही परिणाम होतो. ग्रहांच्या कमजोरीमुळे अनेक रोग होतात. सर्व ग्रहांशी संबंधित रोग आहेत जे ग्रह कमजोर असताना व्यक्तीला त्रास देतात. आज आम्ही तुम्हाला ग्रहांशी संबंधित आजारांबद्दल माहिती देणार आहोत. कोणत्या रोगाचा संबंध कोणत्या ग्रहाशी आहे आणि कोणता रोग झाल्यास कोणत्या ग्रहाला खुश करण्यासाठी कोणते उपाय करावेत हे आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. ब्रह्मांडात एकूण नऊ ग्रह आहेत ज्यांचे पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांवर परिणाम आणि दुष्परिणामही होतात. ग्रहांचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी ज्योतिषी रत्न घालण्याचा सल्ला देतात. ग्रह बलवान किंवा दुर्बल असल्यास संबंधित रत्न धारण केल्याने ती समस्या किंवा रोग दूर होतात. खरे तर कोणतेही रत्न संबंधित ग्रहांकडून ऊर्जा घेतात आणि ते शरीरात प्रवाहित करतात, ज्याचा परिणाम धारण केलेल्या व्यक्तीवर होऊ लागतो. मुख्य रत्ने नऊ प्रकारची मानली जातात आणि मुख्य ग्रहांची संख्याही नऊ आहे. ग्रहांच्या प्रतिकूल स्थितीमुळे अनेक प्रकारचे रोग उद्भवतात. ग्रहांमुळे होणारे आजार आणि त्यांचे उपचार आपण आता जाणून घेऊयात. रवी म्हणजे सूर्य. सूर्य ग्रह जर कमजोर असेल तर जुनाट ताप, शरीरात जळजळ, हृदयविकार, डोळ्यांचे आजार, डोकेदुखी, उच्च रक्तदाब, पित्ताचे आणि हाडांचे आजार इत्यादी रोग होतात. यामध्ये रुबी धारण केले जाते. चंद्र. चंद्रग्रह जर कमजोर असेल तर सर्दी, खोकला, जुलाब, न्यूमोनिया, ताप, मानसिक थकवा, दमा, श्वसनाचे आजार इत्यादी आजार उद्भवतात. यामध्ये ज्योतिषी आपल्याला मोती घालण्याची शिफारस करतात. मंगळ. मंगळ ग्रह जर कमजोर असेल तर रक्तप्रवाह, रक्तस्राव, भाजणे, अपघात, रक्तविकार, त्वचा विकार, मूळव्याध, कुष्ठरोग, फोड येणे, हाडे मोडणे, भगंदर इत्यादी रोग सतावतात. इत्यादी रोगांचा त्रास होत असेल तर प्रवाळ रत्न धारण करावे. बुध. बुध ग्रह जर कमजोर असेल तर नपुंसकता, शक्तिहीनता, पोटदुखी, हृदयविकार, गोंधळ, नाकाचे आजार, स्मरणशक्ती कमी होणे, जिभेचे आजार, अपस्मार इत्यादीमध्ये पन्ना धारण करावा.
गुरु. गुरुग्रह जर कमजोर असेल तर घशाचा त्रास होतो. तसेच खोकला, जुलाब, यकृत संबंधित समस्या निर्माण होतात. सांधेदुखी, बद्धकोष्ठता, मूर्छा येणे, कानाचे आजार, पोटाचे विकार हे सर्व आजार गुरुग्रह कमजोर असण्याची लक्षणे आहेत. यामध्ये पुष्करात रत्न धारण करणे गरजेचे आहे. शुक्र. शुक्रग्रह जर कमजोर असेल तर क्षयरोग, डोळ्यांचे आजार जसे की पाणी येणे, मोतीबिंदू आणि काचबिंदू, उन्माद, गर्भाशयाचे आजार, लघवीचे आजार हे रोग सतावतात. यामध्ये आपल्याला हिरा हातात घालण्याचा सल्ला दिला जातो. शनी. शनिग्रह जर कमजोर असेल तर हात, पाय किंवा शरीराची हाडे तुटणे, बद्धकोष्ठता, अपस्मार, कर्करोग, विषारीपणा, सूज, पोटदुखी इत्यादी आजार सतावतात. शनिग्रह जर कमजोर असेल तर नीलम रत्न धारण करणे लाभदायक ठरते. राहुग्रह. राहुग्रह जर कमजोर असेल तर मानसिक आजार, भूताची भीती, चेचक, वाऱ्याचे विकार, मणक्याचे त्रास, त्वचा रोग इत्यादी अनेक गुंतागुंतीच्या आजारांमध्ये आपल्याला समस्या निर्माण होतात. यामुळे गोमेद धारण करणे खूप फायदेशीर ठरते. केतुग्रह. केतुग्रह जर कमजोर असेल तर अशक्तपणा, जळजळ, न्यूमोनिया, दमा, रक्तविकार, पित्तरोग, प्रसूती वेदना, संसर्गजन्य रोग, मूळव्याध हे आजार संभवतात. यामध्ये लसूण रत्न घातले जाते. ग्रहांशी संबंधित आजार असतील तर आपण रत्न धारण करू शकतो. त्याबरोबरच आपण काही छोटे छोटे उपाय करूनही या ग्रहदोषांपासून मुक्तता मिळवू शकतो. चला तर जाणून घेऊयात ते कोणकोणते उपाय आहेत ते. सूर्यग्रहासाठी उपाय. सूर्यग्रह जर कमजोर असेल तर गरीब आणि गरजू आजारी लोकांची सेवा करावी. सकाळी नियमितपणे सूर्यदेवांना अर्घ्य द्यावे. एकशे आठ वेळा नियमित सूर्याचा बीज मंत्र ओम राम ह्रीम ह्रौम सहा सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. सूर्यदेवांशी संबंधित वस्तूंचे दान करावे. रोज किमान पाच मिनिटे तरी उघड्या डोळ्यांनी सूर्यदेवांचे दर्शन घ्या करावे. आपल्या कुंडलीमध्ये सूर्यग्रहांच्या शांतीसाठी त्यांचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी पूजा करवून घ्यावी. चंद्रग्रहाचे उपाय. नियमित शिवलिंगावर दूध अर्पण करावे आणि शक्य नसेल तर हे कार्य निदान प्रत्येक सोमवारी तरी करावे. महिलांचा सन्मान करावा. नियमित ध्यान आणि योगा करावे. नियमित आपल्या आईचा आशीर्वाद घ्यावा. चंद्रग्रहाचा बीज मंत्र ओम श्राम श्रीम श्रौम सहा चंद्रमसे नमः या मंत्राचा नियमित एकशे आठ वेळा जप करावा. चंद्रग्रहाच्या संबंधित वस्तूंचे दान करावे.
मंगळ ग्रहासंबंधित उपाय. दर मंगळवारी मंदिरात जाऊन मिठाईचे दान करावे. मंगळवारी बजरंग बाणचे पठण करावे. आपल्या घराजवळ किंवा घराच्या आसपास कडुनिंबाचे झाड लावावे आणि त्याची सेवा करावी. दर मंगळवारी माकडांना केळी खायला द्यावी. लाल रंगाचा रुमाल नेहमी आपल्या सोबत ठेवावा. प्रत्येक तीन महिन्यात एक वेळा रक्तदान नक्की करावे. मंगळ ग्रहाचा बीज मंत्र ओम क्राम क्रीम क्रौम सहा भौमाय नमः या मंत्राचे नियमित एकशे आठ वेळा जप करावे. मंगळ ग्रहाशी संबंधित वस्तूंचे दान करावे. बुधग्रहासाठी उपाय. बुधग्रह जर कमजोर असेल तर हिरव्या रंगाचे कपडे धारण करावे. कोणतेही नवीन कपडे घालण्यापूर्वी ते आधी धुवून घ्यावेत, मगच त्यांचा वापर करावा. घरातील महिलांनी हिरव्या वस्तू भेट द्याव्यात. भगवान विष्णू आणि गणेशजींचे नियमित पूजन करावे. गायीला रोज एक पोळी आणि हिरव्या पालकाची भाजी खायला द्यावी. गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करावे. बुध ग्रहाचा बीज मंत्र ओम ब्राम ब्रीम ब्रौम सहा बुधाय नमः या मंत्राचा नियमितपणे एकशे आठ वेळा जप करावा. बुध ग्रहाशी संबंधित वस्तूंचे दान करावे. बृहस्पती ग्रहासाठी उपाय. गुरुवारी पिवळ्या रंगाची वस्त्रे धारण करावीत. दर गुरुवारी व्रत करावे. घरामध्ये किंवा घराजवळ केळीचे झाड लावावे आणि त्या झाडाची सेवा करावी. गुरुवारी हरभरा डाळ गाईला खायला द्यावी. एकशे आठ वेळा नियमित गुरुचा बीज मंत्र ओम ग्राम ग्रीम ग्रौम सहा गुरुवे नमः या मंत्राचा जप करावा. तसेच गुरुग्रहासंबंधित वस्तूंचे दान करावे. शुक्रग्रहासाठी उपाय. शुक्रवारी चमकदार पांढरे आणि गुलाबी कपडे घालावेत. देवी दुर्गा आणि देवी लक्ष्मीचे पूजन करावे. शुक्रवारी व्रत करावे. आपले पार्टनर किंवा साथीदाराचा आदर करावा आणि त्यांना सुगंधित वस्तू किंवा परफ्यूम भेट द्यावे. लहान मुलींना मिठाई वाटावी आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावा. तसेच एकशे आठ वेळा नियमित शुक्राचा बीज मंत्र ओम द्राम द्रीम द्रौम सहा शुक्राय नमः या मंत्राचा जप करावा. तसेच शुक्रग्रह संबंधित वस्तूंचे दान करावे. शनिग्रहासाठी उपाय. शनिग्रह जर नाराज असेल तर काळ्या कुत्र्याला रोज जेवण द्यावे. मांसाहार, दारू, जुगार इत्यादी चुकीच्या गोष्टींपासून दूर राहावे. रोज घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. शनिवारी मोहरीच्या तेलाचे दान करावे. दर शनिवारी शनिदेवांच्या मंदिरात जावे आणि मूर्तीला हात न लावता मोहरीचे तेल अर्पण करावे. एकशे आठ वेळा नियमित शनी बीज मंत्र ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. शनी ग्रहाच्या संबंधित वस्तूंचे दान करावे.
राहू ग्रहासाठी उपाय. राहू ग्रह जर कमजोर असेल तर शिशे म्हणजेच लीडचे दान करावे. गळ्यात चांदीची माळ घालावी, यासाठी आपल्याला योग्य राहील. वाहत्या पाण्यात किंवा नदीत चांदीच्या सापांची जोडी प्रवाहित करावी. वाहत्या पाण्यात पाच नारळ किंवा भोपळा प्रवाहित करावा. राहू ग्रह संबंधित वस्तूंचे दान करावे. आपल्या कुंडलीमध्ये राहू ग्रहाच्या शांतीसाठी आणि त्यांचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी पूजा करवून घ्यावी. एकशे आठ वेळा नियमित राहू बीज मंत्र ओम भ्राम भ्रीम भ्रौम सहा राहवे नमः या मंत्राचा जप करावा. केतुग्रहासाठी उपाय. तपकिरी आणि राखाडी रंगाचे कपडे धारण करावेत. दररोज स्नान करून घरातील ज्येष्ठांचा आशीर्वाद घ्यावा. केतुग्रह संबंधित वस्तूंचे दान करावे. नवमुखी रुद्राक्ष धारण करणेही आपल्यासाठी लाभदायक असते. तसेच एकशे आठ वेळा नियमित केतूच्या बीज मंत्र ओम श्राम श्रीम श्रौम सहा केतवे नमः या मंत्राचा जप करावा. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की कोणत्या ग्रहाच्या दोषामुळे आपल्याला कोणते आजार होतात आणि कोणत्या ग्रहाचा दोष घालवण्यासाठी आपण कोणकोणते उपाय करू शकतो ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.